नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज अध्यक्ष खासदार सुनील चट्टर साहेब महिला अध्यक्ष रुपाली साई चाकणकर नवी मुंबईचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नामदेवराव फगत शिवाजीराव गरजे महादेवराव पाटील भीमसेन माळी शिवराजजी कांबळे राजकुमार पाटील रणजित नरोटे बळीराम नेटके अजिराथ सावंत चंद्रशेखर जळे तसंच सर्व उपस्थित नवी मुंबई पनवेल या परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जमलेले पदाधिकारी कार्यकर्ते आणि विशेषतः ज्यांच्या स्वागताच्या करता आपण एकत्र जमलेलो आहे त्यांचे समर्थक एकत्र जमलेले आहेत ते मराठी कामगार सेनाचे अध्यक्ष कामगार नेते महेश असंख्य काम सहकारी त्यांचा कुटुंबीय पत्रकार मित्र बंधू भगिनीनं माझ्यासाठी मित्रांनो देशाला स्वातंत्र्य येईल पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली काळ खूप बदल गेला एकेकाळी आमचा पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातलं जसं आमचे सुनील तटकरे कोकणात न येतात तसं मी पश्चिम महाराष्ट्रात येतो आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आवर्षक प्रौढ आहे बरेचसे तालुके आमच्या सांगली जिल्ह्यातले सातारा जिल्ह्यातले पुणे जिल्ह्यातले सोलापूर जिल्ह्यातले अक्षरशः दुष्काळने मिळलेले तालुके काही ना काही काम केल्याशिवाय उपजीविकेच साधन निर्माण होत नाही आणि दुष्काळामध्ये काय काम करायचं त्याच्यामुळं बरेच जण माथाडी कामगार बोजी कामगार म्हणून त्या काळामध्ये गिरणी कामगार अशा निमित्तानं त्या मुंबापुरीच्या आजूबाजूला आणि मुंबापुरी हा सगळा वर्ग आला त्याच्यातच गेलासवासी दत्ताजीराव जाधव हे त्या ठिकाणी सॉरी दत्ताजीराव जाधव आले आणि ते दत्ताजीराव जाधव आल्यानंतर त्यांनी इथं येऊन गोष्टी कामगार म्हणून काम करायला सुरुवात केली सगळेजण कष्ट करायचे स्वर्गीय आणासाहेब पाटील असतील बाकीचे सगळे सहकारी असतील कितीतरी जणांची मी नावं घे परंतु त्यांची पुढची पिढी आपले वडील कसं काम करतायत किती कष्ट घेत आहेत हे सगळं जवळनं पाहत होते तशाच पद्धतीनं दत्ताजी रोहन दत्ताजीरावच्या कोटी जन्मलेला एक पुत्र महेश या नावाने अक्षरशः कष्टाचं कष्ट घेत असताना रक्ताचं पाणी काढतायत आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतायत असं सगळं करत असताना आपण मात्र फक्त हे बघत बसायचं हे त्यांना सहन झालं नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी एक तरुण कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली एक तरुण कामगार नेता म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज मराठी कामगार संघटनेचे अध्यक्ष म्हणून ते काम करतायत सुरुवात केलं त्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं नंतर मनसेमध्ये काम केलं आत्ताही ते मनसेमध्ये नी काम करत होते सातत्याने कामगारांच्या करता झगडायचं नी कामगारांच्या करता तिथं मानव लोकांशी वाद घालायचा कामगारांचे प्रश्न हे कसे सुटतील आणि कामगाराचा न्याय कसा मिळेल अशाच प्रकारची भूमिका सातत्याने महेश जाधवांनी घेतली तसं बघितलं तर त्यांचंही कोकण बंद धुळगाव हे गाव तिथं आज शेतीवाडी आहे परंतु आज त्यांचे बंधू असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील हे सगळेजण काम करत असतात परंतु हे काम करत असताना आज तीन लाख लोकांचं माथाडी कामगारांचं वेगवेगळ्या कामगारांचं सध्या ते नव्या मुंबईमध्ये कापोट्यासारख्या ठिकाणी राहतात आणि ह्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतायत आज माथाडी कामगार असतील आमचे सिक्युरिटी बोर्ड असेल वाशी एपें, ए पी एम ए पी एम सी असेल मार्केट कळंबोली स्टील मार्केट असेल मल्टीप्लेक्स मॉलचे कर्मचारी असतील अशा या कामगारांचं नेतृत्व महेश जाधव हे आज तिथं करतायत त्यांना खरोखरी तुम्हाला मला सगळ्यांना अतिशय लाजचा अभिमान आहे मी आत्ताच मला सुनीलकर यांचे प्रांताध्यक्षांनी सांगितलं की दादा तुम्ही अल्पसंख्याक समाजाचा मोठा मेळावा आज मुंबईमध्ये घेतलेला होता आत्ता सुनीलजी रुपाली तई चाकणकर मी शिवाजीराव गर्जेन आमचे मुद्यात आम्ही सगळेजण तिकटच हा कार्यक्रम लालो खूप मोठा समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाधव समाज जमलेला होता आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला महेश जाधवांचा पक्ष प्रवेशाचा आणि ज्या उत्साहाच्या प्रेमाने आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो परंतु तुम्हाला सांगतो अटकऱ्यांनी देखील दे मला तुमच्याबद्दल सांगितलेलं मी पण तुमच्याबद्दल बरेच काही ऐकलं होतो परंतु शेवटी विचारधारा ज्याच्याबरोबर असेल त्याच्याबरोबर काम केलं पाहिजे या मी आज राजकारणी धर्माला न्याय देण्याचा प्रयत्न करतो भेदभाव करत नाही आम्ही महिलाच्या शेतकऱ्यांचंही प्रतिनिधित्व करतो आम्ही त्या ठिकाणी बेरोजगार तरुण तरुणींचं पण प्रतिनिधित्व करतो त्यांनाही रोजगार निर्माण होण्याच्याकरता प्रयत्न आमचे चाललेले असतात मी सुनील तटकर यांनी अनेक वर्ष सरकारमध्ये कामं केलेली आहेत आजही मी करतोय तिथं काम करत असताना कुठलाही घटक हा महाराज होता कामाने त्यांच्यावर अन्याय होता कामाने आज शाहू प्रभू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा युद्धपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे उद्याच शिवाजी महाराजांची जयंती आहे मोठ्या उत्साहाने उभा महाराष्ट्र ती शिवजयंती साजरी करत असतो अतिशय आनंदाचं उदाहरण सगळ्यांच्याकडे पाहायला मिळत असतं आम्ही देखील सकाळी शिवसेनेला सात वाजता जाणार आहे आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं चौदा कोटी जनतेच्या वतीनं महाराजांना तिथं अभिवादन करणार आहोत तिथं नतमस्तक होणार आहे जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं सकाळी पाळणा त्या ठिकाणी पाळण्यामध्ये महाराजांना ठेवलं जातं आणि ते पाळणा म्हटलं जातो असा वर्षानुवर्ष चालत आलेला तो कार्यक्रम आहे आणि त्याच्यातून एकंदरीत त्यांचा जो इतिहास आहे तो, तो, तो आपल्या सगळ्यांच्या समोर उद्या स्वराज सप्ताहाचाही कार्यक्रम तटकरे साहेबांनी घेतलेला आहे ते रायगड रायगडला आहे आणि गेटवे ऑफ इंडियाला जर सुरुवात केलेली होती बारा तारखेला आणि एकोणीस तारखेला त्याचा समारोप आहे अशा पद्धतीनं काम करत असताना जो शिवाजी महाराजांचा मावळा होता जो शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्वसामान्य माणसाला आपलं सरकारचं काम केलं आणि रहित्याचं राज्य निर्माण केलं तशाच प्रकारचा कारभार हा उद्याच्या काळामध्ये पण चालला पाहिजे कुठेही होता काम नाही परंतु काही गोष्टी मी महेश जाधवांच्याकडनं ऐकल्यानंतर माझ्यासारख्या पण कार्यकर्त्याला वाईट वाटलं ज्यावेळेस एखाद्या पक्षामध्ये एखादी व्यक्ती काम करत असते त्यावेळेस पक्षाच्या नेतृत्वाने पक्षाच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी पाहिजे त्यांच्या अडचण समजून घेतल्या पाहिजे आणि ज्या गोष्टी करता ती व्यक्ती भांडत असते ती व्यक्ती कष्ट घेत असते लोकांचा विश्वास संपादन करत असते कामगारांना आपलंच करत असते त्या कामगारांना आधार देण्याचं काम करत असते तिथं जर आमच्यासारखेच जर महेशला सांगायला लागले की महेश हे असं नाही हे असं करून चालणार नाही तर उद्या ज्याला कामगारांचा विश्वास उडाला तर आज महेश बाजवांचं काय होणार आहे हे पण जर टिकेल नेतृत्व करत नसेल तर मागे मागे चित्रपट निघालेला होता मला वाटतं काहीतरी कुठला चित्रपट होता आणि त्याच्यामध्ये पण साधारण असंच दाखवलेलं होतं पण महेशचा पिंड असा आहे की तो दत्ताजीरावच्या कुठे जन्माला असल्यामुळं हो। गोदी कामगाराचा सुपुत्र असल्यामुळं हो। कुठल्याही कामगारावर अन्याय आपल्याला घ्यावा लागला तरी चालेल आपल्याला टोकाची भूमिका घ्यावी लागली तरी चालेल उगीच कुणीतरी काहीतरी सांगत आहे आणि त्याच्यात कमी दीड लाख कामगारांचं प्रतिनिधित्व करतो त्या कामगारांचं जर हित माझ्याकडनं जा सांभाळलं जात नसेल तर मग त्या कामाला काय अर्थ आहे अशा प्रकारची भूमिका ही त्यांनी स्वीकारली आणि गेले तेवीस वर्ष ते ज्यांच्याबरोबर काम करत होते त्यांना शेवटी आणि त्यांना रामराम करावा लागला आणि एक नवीन विचारधारा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे मग यांचे स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्यांचा पक्ष आहे तो सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे तो भेदभाव न करणारा पक्ष आहे तो जातीपातीचं राजकारण न करणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळं समाजातल्या अठरा पगड जातीला बारा बरोदारांना न्याय देणारा अशा प्रकारचा पक्ष पक्ष आहे आज आपल्या इथं कामगारांचं नेतृत्व तुम्ही करत असताना मराठी थी कामगारांचं हित तुम्ही जपासत जोपासत असताना उद्याच्याला काही वेगळ्या प्रकारचे प्रसंग घडले तर त्याच्यातून सरकार म्हणून मार्ग काढण्याच्याकरता कामगार विभाग म्हणून मार्ग काढण्याच्याकरता आम्ही सदैव तयार आहोत अशा प्रकारची जाणीव मी आपल्याला देतो आणि अतिशय नव्या जमानी नव्या उत्साहानी नव्या उमेदीनं आपण सगळेजण काम करूया तुमच्या मनामध्ये जे काही कामगारांच्या बद्दलचे आपुलकी जिवाळा प्रेम आहे तशाच पद्धतीनं ते प्रेम तो आपुलकी तो जिवाळा इथून पुढच्या काळामध्ये देखील तुम्ही तसाच त्या ठिकाणी मनामध्ये ठेवा तिथं कुठेही त्याला धक्का लागून देऊ नका आणि कामगारांनी टाकलेल्या विश्वासाला महेश जाधव कुठेही विश्वास त्याला तडा जाऊन देऊ नका अशाही प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो आज एन डी त्या ठिकाणी आम्ही आघाडी केलेली युती केलेली आहे महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण काम करतोय उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका किंवा कुठल्याही क्षणी लागतील त्यावेळेस आपल्याला उमेदवार महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस उमेदवार द्यायचे आहेत ते उमेदवार देताना फार विचारपूर्वक उमेदवार देण्याचं काम आम्हा लोकांच्याकडनं होईल त्यावेळेस आता स्वतः महेश जाधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला असल्यामुळं त्यांच्या विचाराचे काम करा देखील त्या त्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सहकार्य करावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद द्यावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद द्या त्याच्यापेक्षा अधिक पट्टीनं ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देईल आणि अतिशय मनापासून आनंद व्यक्त करून मी महेश जाधव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या सगळ्यांची दाखवून जय धुवा